या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नोव्हेंबर 10 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करावे लागणार आहेत. त्यानंतर दाखल झालेल्या कागदपत्रांची मूळ कागदपत्र सादर करावे लागणार आहेत. दरम्यान आज 13 नोव्हेंबर रोजी जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, हातकणंगले, वडगाव, हुपरी, हातकणंगले, मुरगुड, गडहिंग्लज, कागल, आजरा, चंदगड, पन्हाळा, मलकापूर या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी अर्ज दाखल झाले, तर काही ठिकाणी आज एक देखील अर्ज दाखल झाला नाही. गावनिहाय अर्ज खालीलप्रमाणे दाखल झाले आहेत. जयसिंगपूर या ठिकाणी नगरसेवक पदासाठी 6, नगराध्यक्ष पदासाठी 1, शिरोळमध्ये एकही अर्ज दाखल झाला नाही. कुरुंदवाडमध्ये नगरसेवक पदासाठी 3, हातकणंगलेमध्ये नगरसेवक पदासाठी 5, वडगावमधून नगराध्यक्ष पदासाठी विद्याताई पोळ यांनी अर्ज दाखल केला, तर हुपरी या ठिकाणी एक देखील अर्ज आज दाखल झाला नाही. कागलमध्ये 1 अर्ज, मुरगुडमध्ये 2 नगराध्यक्ष पदासाठी तर 12 नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल झाले. गडहिंग्लज नगरसेवक पदासाठी 1, नगराध्यक्ष पदासाठी 2, आजरा या ठिकाणी एकही अर्ज दाखल झाला नाही. चंदगडमध्ये नगरसेवक पदासाठी 4, पन्हाळामध्ये एकही नाही, तर मलकापूरमध्ये देखील एक सुद्धा अर्ज दाखल झालेला नाही. त्यामुळं सध्या तरी इच्छुकांनी वेट अँड वॉच अशीच भूमिका घेतल्याचं चित्र दिसून येत आहे.